ह्या अशा पायऱ्या आहेत ह्याला आणि सुंदर असं अगदी दक्षिणात जसे मंदिर असतात ना साऊथला, तसं हे मंदिर, कोरीव मंदिर, अगदी सेम स्ट्रक्चर तसंच आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे, कलाकृती एकदम भारी आहे. सुंदर असे आवाढव्य आणि मोठेसे लाकडाचा दरवाजा, घंटा बघा, वा, खूप सुंदर आहे महेश.
1872चे.
अच्छा, वरती लिहिलंय ना मंदिर कधीचं आहे किंवा हे ही घंटा लंडन लिहिले ना?
हो, लंडन इम्पोर्ट केलं.
ओके, 18 आहे की 30? 1872. खूप सुरेख असा मुखवटा आहे आणि सुंदर असं देवीला साज केलेला आहे. खूप भारी आहे, खूप भारी. गोवर्धनी माता मंदिर बेलापूरला आहे. नक्की व्हिजिट करा. कोणी ह्या साईडला असेल, येणार असेल तर नक्की या. खूप सुंदर आहे. सुंदरसा ओम आहे इथे. खूप अवाढव्य अशा जागेत मस्त असं ऐसपैस मंदिर बांधलेलं आहे, जे की आपल्याला बघायला मिळत नाही मुंबईसारख्या ठिकाणी. अतिशय केवढा मोठा परिसर आहे हा, गाभाराच केवढा आहे देवीचा. खूप सुंदर आहे, नक्की या, व्हिजिट करा. आई लेकरांवरती लक्ष ठेवा सगळ्या. तो आता हा बेलापूरचा किल्ला आहे. इथे दिसतो तुम्हाला. चल, आणि आता आपण चाललोय साती आसरा देवी जे असतात, मोठ्या बाया म्हणतात त्यांना, तिकडे चाललोय. आता इथे एक पाटी लिहिली आहे बेलापूर किल्ला म्हणून, बघू शकता तुम्ही बेलापूर किल्ला. तो इथून रस्ता बेलापूर. आणि आज नेमकी शिवजयंती आणि आम्ही इथे आहोत. वा वा. आपण आलो साती आसरांच्या इथे. हे दिसतं ते साती आसरांचं मंदिर आहे, सोबत विहीर सुद्धा आहे. चला, आता आपण खाली जाऊया. चलो. पूर्वी ना आपल्या गावाकडे अशा शाळा असायच्यात, तर ही अशी छोटीशी शाळा, प्राथमिक शाळा असणार आहे. हां, जी मराठी मीडियम पडीक झाली आता ती. आणि हे गव्हर्नमेंट गेस्ट हाऊस आहे सोबतच बाजूला. चलो. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो बॅनर दिसतोय तिथून पायवाट जाते बेलापूर किल्ल्याला.